लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खरं तर ही देशाची निवडणूक आहे, हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण आहे. हा देश कुणाच्या हातात द्यायचा हे ठरवायचं आहे आणि हा देश ज्यावेळेस ज्याच्या हातात द्यायचा आहे त्याच्या माटेमागं आपल्या जिल्ह्यातला प्रतिनिधी किती गंभीर असला पाहिजे हे ठरवण्याची निवडणूक म्हणजे लोकसभेची ही निवडणूक आहे. नगरांचं, रजनीताई पाटलांचं, जयसिंगराव गायकवाडांचं, स्वर्गीय मुंडे साहेबांचं, आमच्या धाकल्या प्रीतमताईचं एकदा नाही दोनदा. आता त्याच्यानंतर माझ्या दृष्टीनं प्रीतमला ताईला जरी ही निवडणूक हलकी वाटत असली उमेदवार म्हणून, पण मला मात्र ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि घरचा आता अण्णा आणि साहेब दोघंही नसल्या म्हणून घरातला पालक म्हणून सगळ्यात मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढं मोकळं वाटतंय, व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाला जेवढं मोकळं वाटत असेल ही निवडणूक म्हणून, या धनंजय मुंडेला ही निवडणूक कधीच मोकळी आणि हलकी वाटत नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. एवढे सगळे खासदार या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने जात नाही, पात नाही, धर्म नाही, फक्त त्यांच्या अंतःकरणातली त्यांच्यातली कर्तबगारी पाहिली आणि कर्तबगार माणसाला या बीड जिल्ह्यातनं जात पात पलीकडे जाऊन या देशाचं नेतृत्व करण्यासाठी देशात दिल्लीत पाठवलं. आणि आज तीच वेळ आली आहे. इथं उमेदवार कोण आहे, काय आहे, समोर कोण आहे? आडसकर साहेब म्हणले, बोलत बोलत कुणीतरी खालून आडसकर साहेब म्हणले की हबाडा हे येतं. आता हबाडा आला की ते म्हणले आता मलाच बसायला लागलाय असं तुम्ही म्हणलात. आणि बोलत बोलत म्हणले की हा समोरचा जो बहुरंगा बप्पा कॅन्डिडेट आहे, दाखल केल्यानंतर कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आता त्या पक्षाच्या राज्याचे अध्यक्ष फार हुशार, ते आले पण उमेदवारी अर्ज दाखल करायला मध्ये आले नाहीत.
मुद्दा हा की त्याला त्यांच्या अध्यक्षाच्या समोर आणि कार्यकर्त्याच्या समोर, हे खरं आडसकर साहेब, छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खावा लागली की मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खातो की मॅनेज कॅन्डिडेट नाही. याचा अर्थ काय? मी महाराजाला हात जोडून पक्ष सोडायच्या अगोदर या व्यक्तीने राज्य सरकारकडून आचारसंहिता लागायच्या 2 दिवस अगोदर, पक्षप्रवेश करायच्या 2 दिवस अगोदर महायुतीच्या सरकारकडून सोलापूरच्या आणि केजच्या दोन्ही कारखान्याचं एक्सटेन्शनचं प्रपोजल 8 तासात मंजूर करून घेतलं. उपमुख्यमंत्री अजितदादाच्या कारखान्याचं सुद्धा झालं नाही, याचं झालं. आणि तरी ह्यांनी भौरंगपणा केलाय, समजून घ्या. आता कृषी मंत्री म्हणून चॅलेंज केल्यावर बघावंच म्हणलं, पण आज ॲफिडेव्हिट मध्ये बघितलं, हे तर शेतकरी पुत्र पण बगर जमिनीचा आहे. आज स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो या ठिकाणी आहे, पुतळा आहे. इथं बसलेल्या असंख्य जणात माझ्या सहित या क्षण आठवतीय, कॉलेज जीवनात होतो, रजनीताईला मुंडे साहेबांनी उभं केलं आणि सबंध जिल्ह्याला आव्हान केलं की रजनीताई पाटील आहेत, माझ्या भगिनी आहेत, मी उभा आहे. सिंग काका पाटलांना विचार उभा केला, कधी बघितलं नाही जात पात काय, मी उभा आहे, जयसिंग काका निवडून आले पाहिजे. 1999ला सुरेशांना आपण, दादा आपण दोघांना उमेदवारी दिली, तुम्ही दोघांना उभं केलं, दोघांना उभं करून म्हणले गोपीनाथ मुंडे उभा आहे, आ यांना निवडून द्या. भैयासाहेब 2004 ला तुम्ही उमेदवार, तुम्ही उभा राहिलात, तुमच्यासाठी सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभं राहून सांगितलं की अमरसिंह पंडित नाही, गोपीनाथ मुंडे उभा आहेत. आपल्यापैकी अनेक जण इथं आहेत, धोंडे साहेब आपण सुद्धा अनेक जण इथं आहेत. आणि जे मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर जे झाले, त्या ताईंनी या ठिकाणी प्रत्येक वेळेस सांगितलं की मी उभा आहे, लक्ष्मण अण्णाला निवडून द्या, मी उभा आहे.
मुंदडाताईंना निवडून द्या, सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना. आज माझ्यासाठी ही का आठवणीची गोष्ट आहे की आज या ठिकाणी या बीड जिल्ह्याची निवडणूक जात पात धर्मावर जाते, आमची जात काढली जाते. कधी या बीड जिल्ह्यानं जातीपातीचं राजकारण केलं? कधी स्वर्गीय मुंडे साहेबांनी जातीपातीचं राजकारण केलं? कधी माझ्या भगनी सगळ्यांनी मनावर हात ठेवून सांगावा, कधी कमी आम्ही जात पात धर्म याचं राजकारण केलं आहे. आरक्षणाचं आंदोलन झालं, अरे आरक्षणाचं आंदोलन झालं 1998 पासून या मराठा आरक्षणाचा आंदोलनातला चळवळीतला मी एक कार्यकर्ता आहे. हो, मला बोलायचा अधिकार आहे. सन्मान केला, समाजाचा सन्मान केला आणि या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीच्या सरकारनं कुणबीचं प्रमाणपत्र द्यायचा GR काढला. कशासाठी हा GR होता? की आमच्या मराठा समाजातला गरीबातला गरीब पोरगा, ज्याला आज शिक्षण मिळू शकत नाही, ज्याला आज पोटाला भाकर मिळू शकत नाही, ज्याला तुम्ही जात पात धर्म या नावावर जर निवडणूक काढणार असाल तर या व्यक्तीने आज ज्या समाजात जाऊन मत मागतोय, या व्यक्तीने या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या 20 वर्षातलं यांनी दाखवावं. एक भाषण. अरे हा व्यक्ती कधी रस्त्यावर एकदा या समाजाच्या आरक्षणासाठी रस्त्यावर बसला, एक उदाहरण दाखवा. एक भाषण नाही, एक उदाहरण नाही, पण प्रमाणपत्र घ्यायला पहिले हे भलं करणार आहेत. ह्यांची अवकात आहे. स्वतःच मॅनेज नाही म्हणून शपथ खावा लागती. आणि ह्यांनी आता म्हणले की काय दिवे लावले जिल्ह्यात. 5 वर्षाचा पंकजाताईचा कार्यकाळ मंत्रिपदाचा सबंध रचना केली, नंतर माझ्यावर जबाबदारी आली. 2.5 वर्ष का होईना कोविडच्या काळात तशाही परिस्थितीमध्ये प्रामाणिकपणे मायबाप जनतेची सेवा करायचा या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. पण या बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं जात पात धर्माच्या पलीकडं काय विचार करावा लागणार आहे? पुढच्या उमेदवाराला जर विचारलं की ह्या बीड जिल्ह्याला काय पाहिजे, त्याला विचारा बरं. कुणीतरी पत्रकारांनी की किती हेक्टर जमीन या जिल्ह्यात बागायती आहे आणि किती हेक्टर जमीन जिरायती आहे. अरे आमची आम्हाला लाज वाटते की हा बीड जिल्हा एवढा मागासलेला आहे की 1,72,000 हेक्टर जमीन फक्त आपली बागायती आहे आणि 7,83,000 हेक्टर आपली जमीन जिरायती आहे. म्हणून 65% आज आपल्या भागातले लोक ऊस तोडायला जातात. का? तर आपल्या जमिनीला पाणी नाही. ह्या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेच्या मनगटात गोष्ट नाही. अरे किती दिवस जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली पाहिजे. आणि आज आपल्याला माहिती आहेत, अतिशय चांगले झाले माहिती आहेत. आता हायवे चांगले झाले तर समोरचा उमेदवार म्हणला किती जण मेले याची जबाबदारी घेता का? आणि त्याच्यातल्या अर्ध्या कॉन्ट्रॅक्टरचा गुत्तेदार तोच आहे. खोटे केला, सरकार म्हणून केला, मग विकासामध्ये कधी जात पात येत नाही. आज हे मोठे सगळे हायवे झाले, तुमच्या आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले का नाही? गळ्याच्यान सांगा, गळ्याच्यान सांगा. तर बीड जिल्ह्याचे 99% प्रश्न असेच सहज मार्गी लागून जातील. आता हे समोरचा उमेदवार म्हणतो की म्हणले आम्ही एक वर्षात रेल्वेवर, अरे पटरीत आमची सगळी आणली, बीडापर्यंत रेल्वे आली, आता राहिलंय काय? मुद्दा हा नाही की एक वर्षामध्ये परळीहून नगर मुंबईला रेल्वे जाईल. मुद्दा आमच्यासाठी हा आहे की पंकजाताई या भागाच्या खासदार म्हणून ज्यावेळेस केंद्रात प्रधानमंत्र्यांच्या मांदियाळीमध्ये बसताल त्यावेळेस परळीहून बीड मार्गे आष्टी मार्गे वंदे भारत 5 तासात मुंबईला गेली पाहिजे, हे आमचं स्वप्न. 5 तासात कुठं? मुंबई, वंदे भारत ना. याच्यासाठी ही निवडणूक आहे. आरक्षण तर मिळालंय, प्रश्न सगळे सुटलेत, पण इथं मात्र आज एवढ्या खालच्या पातळीनं जात पात धर्मावरती जात आहेत. आपल्यातून गेले, आज आपल्या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं, भराक जी प्रयत्न केला, पण एक नेतृत्व म्हणून जे नुकसान झालं की आपण म्हणायचं स्वर्गीय मुंडे साहेबांकडे बघून की दिल्लीच्या ही तख्त राखतो मुंडे साहेबांचे. आज पुन्हा ती संधी आपल्याला आली आहे. पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेबांना आपल्याला या ठिकाणी आपल्यात आणायचंय आणि केंद्रात पाठवायचंय. ही शपथ आज तुम्ही घ्या, ही शपथ घ्या. आज ह्या शपथीची गरज आहे. आणि हे जर तुम्ही विसरलात तर असले भौरंगे भुंगे कधी कुणाला किती कसे मॅनेज होतील. म्हणून आपल्याला सांगायचं आहे, आज खाली ज्या पद्धतीनं वातावरण आहे, घराघराचा सभा होतील नाही होतील मोठ्या, आम्ही येऊ ना येऊ माहित नाही, पण एक सांगतो, आम्हाला आपल्यावरती विश्वास आहे, या महायुतीवरती विश्वास आहे. दोंडे साहेब, आपण सांगितलं की आम्ही तर अर्धेच होतो, तुमचे अर्धे वाढले पाहिजेत, 100% वाढले पाहिजेत. पण एक सांग.